प्रेमळ भक्तांनो, जर तुमच्या सुंदर डोळ्यांनी माझा आजचा हा देवी स्वरूपी संदेश पाहिला आणि ऐकला तर नक्कीच मी तुम्हाला एक अतिशय आणि अनपेक्षित महत्त्वाची गोष्ट सांगण्यासाठी आलेलो आहे. जितकी महत्त्वाची गोष्ट आहे तितकीच तुम्ही ती समजूनही घेतली पाहिजे. मित्रांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा व मामांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी जरूर या संदेशाला एक लाईक करा व कमेंट करा. आता दुःख आले तरी बाळूमामा, सुख आले तरी बाळूमामा, कारण प्रत्येक वेळी आयुष्यात प्रत्यक्ष साथ देणारे म्हणजे हे गुरुमाऊली, म्हणजे बाळूमामा. बाळूमामा सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट मी तुला या संदेशाद्वारे सांगायला आलेलो आहे, तितकीच तू आता ही गोष्ट समजून आणि ऐकून घेतली पाहिजे बरं का. म्हणून आज तुझ्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल ना तितका किमतीचा वेळ नक्कीच आज मला तुला तू मला दे. प्रिय भक्तांनो, लक्षात घ्या, तुम्हाला आयुष्यामध्ये मी पूर्णपणे आत्तापर्यंत नक्की वाट दाखवत आलेलो आहे, म्हणून चिंता करू नका. आता अशा काही गोष्टी आहेत ज्यात सहमत होण्यासाठी तुला नक्कीच कोणाची तरी संपत्ती आवश्यक आहे. म्हणजे एखाद्याला तुमची नक्कीच वाट पाहावी लागली तर तुम्ही त्यांना हो म्हणाल. कारण गोष्ट अशी आहे, जर तुम्ही त्यांच्या म्हणण्याला हो म्हणू नका मग तो नक्की तुमची खूप वेळ वाट पाहत राहील आणि कोणाची तरी वाट पाहणे ही काही चांगली गोष्ट नाही बरं का. जर कोणाची वाट बघायला जास्त वेळ लागला तर त्याच्या मनातील अस्वस्थता त्याला खूप अस्वस्थ करते. प्रेमळ भक्तांनो, असा माणूस खूप व्याकुळ आणि निराश होतो. मग त्याला कोणतेही काम आनंदाने करावेसे वाटत नाही किंवा तो चंचल मनाने इकडे तिकडे भटकतो आणि अस्वस्थ मनाने तो कोणतेही काम करू शकत नाही, त्याचे कामावर पूर्णपणे लक्ष केंद्रित असू शकत नाही. माझे शब्द अशा प्रकारे समजून घ्या की जर तुम्हाला अशी कोणतीही गोष्ट मान्य करायची असेल ना तर नक्कीच तुमचे आई वडील असोत किंवा तुमच्या कुटुंबातील असा कोणताही सदस्य ज्यांच्या सहमतीशिवाय तुम्ही ते काम करण्याचा विचारही करू शकणार नाही भक्तांनो, तर ते काम तुम्ही कसे करू शकता? कारण ते करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोठ्यांच्या मदतीची फार गरज आहे.
हो म्हणून फार हे महत्त्वाचे आहे, म्हणजे त्यांची मान्यता घेणे, कारण तरच नक्कीच तुम्ही पुढचे काम करू शकता आणि त्यावर नक्कीच पुढे जाऊ शकता. माझ्या प्रेमळ भक्तांनो, ज्या घरातील सदस्य ते काम मान्य करत नसतील तर तुम्ही दोघेच नक्की तुम्ही करणार नाही असे अजिबात नसते बरं का. कारण मी माझ्या प्रत्येक भक्तांना कसलेही काम करण्याची शक्ती दिलेली आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जरी तुमच्या पाठीशी कोणी नसले तरी मी नक्की असणार. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, या आयुष्यात तुम्हाला कोणतीही गोष्ट किंवा कोणतीही व्यक्ती जर सोडून गेली असली ना तरी या ब्रह्मांड मालकाचे आशीर्वाद आणि नक्की सावली मात्र तुमच्या पाठीशी असणार. नक्की स्वतः देव तुमच्या पाठीशी असता असणार. म्हणून कोणतेही काम करत असताना त्याची पाहणी करून काही लोकांकडून मंजुरी घेणे आवश्यक असते. सर्वप्रथम मंजुरी घेणे म्हणजे तुमचे आई वडील असतात बरं का, आणि दुसरे म्हणजे तुमचे गुरुमाऊली म्हणजेच बाळूमामा. मित्रांनो, देव सांगतात, प्रिय भक्ता, काम नीट झाले नाही तर ते कुटुंबातील सदस्य किंवा ज्यांच्याकडून तुला मंजुरी हवी आहे ना तीच नक्की गोष्ट असते. म्हणून लक्षात घे, कोणतेही काम नक्कीच पूर्ण होणार की नाही होणार याचा प्रश्न निर्माण होत नसतो, कारण हे सर्व काही आता तुझ्या प्रयत्नांवर आणि तुझ्या भाग्यावर अवलंबून असते. मात्र लक्षात घे, योग्य वेळ देखील लागते, म्हणून योग्य वेळेची आतुरतेने वाट पहा. मित्रांनो, नक्कीच देव तुमच्या पाठीशी आहेत. बाळूमामा सांगतात, भक्तांनो, तुम्हाला जे काम हाती सध्या घ्याय घ्यायचे आहे त्यावर तुम्हाला कधी मान्यता कोण देणार नाही किंवा तुमचे कोणीही ऐकून घेतल्यावर नक्कीच तुम्हाला कोणत्याही गोष्टीचे योग्य उत्तर देणार नाही. नक्कीच प्रेमळ भक्तांनो, जर एखादी गोष्ट एकाला विचित्र वाटत असेल ना किंवा एखादी गोष्ट एखाद्याच्या हृदयाला भिडत असेल किंवा एखाद्याला अशा प्रकारे वाटत असेल की ती गोष्ट ऐकून त्या व्यक्तीला धक्का बसेल आणि त्याला खूप विचित्र वाटेत वाटत असेल, निश्चितपणे एखाद्या व्यक्तीला अडथळा येण्याचे एकमेव कारण नक्कीच असते. ते करण्यास आधी काम करा, म्हणजे त्याला करण्यापासून थांबवते. प्रेमळ भक्तांनो, म्हणजे ती गोष्ट तुमच्या आयुष्यासाठी म्हणजे तुमच्या कल्याणासाठी योग्य नाही. प्रेमळ भक्ता, त्यातील एक गोष्ट अशी आहे की ती स्वीकारणे तुला किंवा इतर कोणत्याही व्यक्तीला कठीण जाईल, कारण अशा परिस्थितीत माणसाला विचार नक्कीच करावा लागतो. तू खूप काही आणि त्याला नक्कीच संमती देण्यापूर्वी तुला अनेक गोष्टींचा तात्पुरती विचार करावा लागेल, कारण ती गोष्ट तुझ्या आयुष्यासाठी चांगली आहे माझ्या प्रिय भक्ता की वाईट आहे हे नक्कीच तू ठरवू शकतो. एवढी नक्की शक्ती मी तुला दिलेली आहे. ज्याला तुझ्याशी सहमत व्हायचे आहे तो नक्की ठरवू शकत नाही. म्हणजे ज्या व्यक्तीकडून तुला होकार घ्यायचा आहे, जर त्या व्यक्तीने होय म्हटले तर त्याला त्याची चाचणी घेण्यासाठी थोडा वेळ हवा आहे आणि तुला तो द्यावाही लागेल. म्हणजे ज्या व्यक्तीकडून तुला हो म्हणायचे आहे, जो दोन लोकांपैकी पाहिला आहे त्याला यासाठी नक्कीच संपत्ती मिळवायची आहे. मग त्याचे काम इतके आहे की तो ज्याच्याशी लग्न करू इच्छितो ना त्यावर प्रेम करतो आणि आपण त्याच्याशी सहमत व्हावे अशी त्याची इच्छा आहे. प्रे प्रेमळ भक्तांनो, तुम्ही प्रेम करता आणि तुम्ही त्याच्याशी सहमत व्हावे अशी त्याची इच्छा आहे. प्रेमळ भक्तांनो, लक्षात घ्या, तुम्हाला परीक्षा घ्यायची आहे ते म्हणजे प्रत्यक्ष स्वतःची स्वतःची तुम्हाला या आयुष्याची निगडीत नक्कीच तुम्हाला चाचणी घ्यायची आहे की तुम्ही हे आयुष्य जगण्यासाठी योग्य आहात का, का तुम्ही अयोग्य आहात, ह्याची चाचणी तुम्हाला स्वतः घ्यायची आहे. प्रेमळ मी भक्तांनो, लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणींमध्ये मी तुमच्या सोबतच असतो व पाहत असतो की तुम्ही किती प्रामाणिकपणे तुमच्या अडचणींचा सामना करत आहात, किती नक्कीच त्या अडचणींना दोन हात देत आहात. अशा पद्धतीने मी सर्व काही पाहत असतो. आता तुमची इच्छा खूप प्रामाणिक आहे, पण तुम्हाला नक्कीच ती तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी मी स्वतः मदत करेल बरं का. फक्त तुम्हाला जिद्द सोडायची नाही मित्रांनो. असेच बाळूमामांचे भक्तिमय संदेश व मामांचा आशीर्वाद जर तुम्हालाही प्राप्त करायचे असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व संदेशाला आत्ताच लाईक करून प्रत्येक मामांच्या भक्तांकडे हे संदेश शेअर करा. मामा सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, आयुष्यात फसवणाऱ्या व्यक्तीशी नक्कीच कधी बोलू नको व आयुष्यामध्ये प्रत्येक वेळी दुःख देणाऱ्या व्यक्तीलाही बोलू नको, कारण हे सर्वात प्रभावी असतात जे प्रत्येक वेळी तुझ्या आयुष्याला संपवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून एकदा तुझ्या आयुष्याकडे शांत मनाने निरीक्षण करून पहा तर की तुझे आयुष्य कशा पद्धतीने तुला नक्कीच साथ देत आहे किंवा तुझे आयुष्य तुला कशा पद्धतीने अडचणींचा सामना करण्यासाठी तयार करत आहे. आयुष्यात कधी कोणतेही काम प्रामाणिकपणे केले आहे का? लक्षात ठेवा, प्रामाणिक केलेले प्रत्येक काम मनुष्याला ऊर्जा देते. नक्कीच प्रामाणिकपणे काम करा व आयुष्यात सर्वात मोठे यश गाठा. मित्रांनो, देव सांगतात, नक्कीच आता तुम्हाला तुम्ही केलेल्या प्रत्येक कामाचे नक्कीच चांगले फळ मिळेल. एक गोष्ट तुम्ही करणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, ते म्हणजे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणींचा तुम्हाला स्वतःहून सामना करायचा आहे. होय, मी तुमच्या त्या अडचणीच्या वेळी तुमच्यासोबतच असणार भक्तांनो, फक्त काळजी करू नका, मी तुम्हाला नक्की साथ देत असणार. मात्र लक्षात घ्या, हे मी दिलेलं आयुष्य तुमचं आहे, या अडचणीही तुमच्या आहेत आणि यांना नक्कीच दोन हात करून त्यांना नक्की पराभव करण्यामध्ये ही क्षमताही मी तुम्हाला दिलेली आहे. मग घाबरू नका, फक्त स्वतःवरती आत्मविश्वास ठेवा, बाकी सर्व गोष्टी तुमच्या मामांवरती ठेवा. हो, आम्ही सर्व काही पाहून घेऊ. फक्त तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल, तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रत्येक गोष्टीमध्ये सकारात्मकता हुडकावी लागेल, कारण जी ताकद सकारात्मक गोष्टीमध्ये आहे ना ती कशातही नाही. म्हणून माझ्या बाळांनो, नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि आयुष्यात पुढे जावा. माझ्याकडून मिळालेल्या शक्तींचा योग्य वापर करा व प्रामाणिकपणे कार्य करा. तुम्ही केलेल्या प्रत्येक कामाचे तुम्हाला आम्ही स्वतः नक्कीच फळ देऊ. तुमचे हृदय जास्त कप नक्कीच कपट करू नका, म्हणजे तुमचे हृदय इतकेही निब्बर करू नका की येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची तुम्ही फसवणूक कराल, आणि इतकेही तुमचे मन व हृदय मऊ करू नका की प्रत्येक व्यक्तीची काळजी करून प्रत्येक वेळी अडचणीत याल. मित्रांनो, देव सांगतात कधीही आयुष्यात घाबरू नका, कारण येणारी प्रत्येक आव्हानी आव्हाने तुम्हाला नक्की भिडवण्यासाठी येत नसतात, तुमचे आयुष्य नक्कीच पूर्णपणे नष्ट करण्यासाठी येत नसतात, तर ते तुमच्या आयुष्याला चांगल्या पद्धतीने वळण देण्यासाठी साठी येत असतात व तुमच्या मनामध्ये जी काही नकारात्मक गोष्टी आहेत ना त्या सर्व काही संपवण्यासाठी येत असतात. म्हणून तुम्हाला घाबरायचे नाही व घाबरायचे देखील नाही. तुम्हाला पूर्णपणे मी सांगतो, तुमच्या आयुष्यात मी नक्कीच तुमच्यासोबत आहे, कारण जिथे माझे भक्त असतात तिथे मात्र माझी शक्ती नक्की उपलब्ध असते. म्हणून काळजी करू नका. हम गया नहीं अभी जिंदा है. म्हणून कोणत्याही परिस्थितीत फक्त प्रामाणिक राहा, मी नक्की तुम्हाला साथ देईल. तुम्ही नक्कीच तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला मान्यता द्या व वाईट गोष्टींना मान्यता देऊ नका. तुमच्या घरी ज्या प्रकारे सध्या अडचणी येत आहेत, ज्या प्रकारे तुमच्या घरामध्ये सध्या शांतता व दुःख आहेत ना, ते सर्व काही आम्ही नक्कीच पाहून घेऊ. मी नक्की ते सर्व काही पाहून घेईल भक्तांनो. फक्त तुम्हाला तुमच्या आयुष्यात आनंद पसरवायचा असेल तर समाधान हा शब्द आहे ना, त्या शब्दाला तुमच्या जीवनामध्ये नक्कीच तुम उपयोग करून घ्यायचा आहे. तुम्हाला एका गोष्टीकडे आता सर्वात जास्त विशेष लक्ष द्यावे लागेल की जर तुम्ही तुमच्या घरात जास्त गडबड निर्माण करत असाल तर तीसुद्धा नक्की ठेवा, कारण प्रत्येक वेळी गडबड करत असाल तर त्यावेळी अजून वाईट विचार करू नका, अन्यथा अजून मोठी गडबड होईल. म्हणून तुमची इच्छाशक्ती जी आहे ना तिला प्रामाणिक राहू द्या व तुमच्या इच्छाशक्तीला नेहमी नक्की स्वीकारा. ते म्हणजे प्रामाणिकपणे तुमचे घर नक्की स्वच्छ ठेवा व चांगले ठेवा, तुमचे घर शांत ठेवा आणि सर्व कुटुंबामधील सदस्यांवर चांगल्या मनाने प्रेम करा. कारण प्रत्येकाला या जगात पैशाची जितकी गरज असते ना तितकीच देवी लक्ष्मी लक्ष्मीलाही प्रेमाची गरज असते बरं. जर तुम्ही तुमच्या घरातील व कुटुंबातील व्यक्तींशी एकमेकांशी एकोप्याने राहाल, एक म्हणजे सोबत राहाल आणि जर तुम्ही प्रेमाने जगलात तर ती लक्ष्मी जितकी जास्त प्रसन्न होते तितकीच ती तुमच्या घरामध्ये वास करते. जेव्हा तुम्हाला माहिती नसते तेव्हा ती कोणत्या रूपात येते हे विसरू नका बरं का. मग तुम्ही कोणत्या व्यक्तीला तुमच्या घरी येण्यास कधीही नकार देऊ नका, कारण शक्य आहे की देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या रूपात तुमच्या घरी नक्की येत असेल आणि अशा स्थितीत तुम्ही देवी लक्ष्मीला नक्की येण्यापासून रोकाल भक्तांनो. आणि मग जर देवी लक्ष्मी आली तर परत जा आणि तुमचे घर सोडले तर नक्की तुमचे नुकसान होईल. म्हणून लक्षात ठेवा, जर एखादा व्यक्ती तुमच्या घराबाहेर घराच्या दाराबाहेर आला असेल व खास तुमच्याकडूनच एक मोठी मदत मागत असेल ना, जर नक्की व्यक्ती चांगला असेल तर चांगल्या पद्धतीने त्या गरीब व्यक्तीला मदत करा, चांगल्या मनाने मदत करा, म्हणजे निस्वार्थ मनाने नाही. याला आपण मदत करत आहोत म्हटल्यानंतर आपल्याला याचा कोणता ना कोणता तरी लाभ व्हावा या आशेने अजिबात मदत करू नका. लक्षात घ्या, केलेली माझी निस्वार्थ मनाने भक्ती मी नक्की जाणतो व केलेली माझी स्वार्थी मनाने भक्ती देखील मी जाणतो, असे अजिबात नसते. प्रत्येक भक्ताला मी जाणूनच आयुष्यात नक्की त्याच्या अडचणी सुख दुःख देत असतो. मात्र दुःख आले म्हणजे तुमचे कुठे कर्म चांग नक्की चांगले नाहीत, तुम्ही कोणत्या ठिकाणी वाईट वागला आहात असे नसते, कारण काही काही जणांच्या जीवनामध्ये दुःख येत असतात, कारण त्यांच्या जीवनात येणाऱ्या काही काळात मी भरपूर काही सुख लिहून ठेवले आहे. यामुळे मी त्यांना सध्या त्यांची मनस्थिती व त्यांना मजबूत बनवत आहे. लक्षात घ्या, जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे प्रत्येक गोष्टीमधून काही ना काही शिकणे व फक्त शिकणे नव्हे बरं का, म्हणजे त्यातून स्वतः स्वतः अनुभव घेणे हे सर्वात महत्त्वाचे असते. प्रेमळ मामांच्या भक्तांनो, मामांची ही देवी स्वरूपी जी शक्ती आहे ना, ती तुमच्या सोबत आहे म्हटल्यानंतर अजिबात भेऊ नका. देव सांगतात तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा नक्की तेव्हा प्रवेश होईल जेव्हा तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला मदत कराल आणि जर तुम्ही नक्की त्या व्यक्तीचा आदर जर केला ना तर नक्की तुमची इच्छा नसतानाही तुमच्याकडे इतका धन येईल ज्याची तुम्ही अख्ख्या जन्मातच नक्कीच कधी अपेक्षा करत असाल. मित्रांनो, विश्वास ठेवा, या ब्रह्मांड मालकांची शक्ती तुमच्या सोबत असताना कोणी तुम्हाला इजा करू शकणार नाही. फक्त निस्वार्थ मनाने भक्ती करा, बाकी सर्व काही निश्चिंत स्वरूपात सर्व काही चांगले होईल. देव सांगतात प्रेमळ भक्ता, या जगामध्ये ध्येयाच्या रास्तेवर चालत असताना या सध्याच्या परिस्थितीमध्ये जर तू थांबला तर नक्की तुझे नुकसान होणार आहे, हे मात्र मी निश्चितपणे तुला सांगू शकतो. कारण आयुष्यामध्ये तुझ्या एक गोष्ट नीट समजून घे बरं का, की तुझ्या आयुष्यात पैसा आणि प्रेम नसेल तर तुझे आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त होणार नाही, पण अपूर्ण नक्की होईल असे असते. उद्ध्वस्त आयुष्य कशाला म्हणायचे? उद्ध्वस्त आयुष्य होणे म्हणजे पूर्णपणे या आयुष्यात चांगले कर्म न करता नेहमी वाईट कर्म करणे, नेहमी लोकांची मने दुखवणे, नेहमी नक्कीच वाईट मार्गाने पैसा कमवणे म्हणजे नक्कीच आयुष्य उद्ध्वस्त होणे. जरी तुमचे आयुष्य आत्ता चांगले दिसत असले मात्र येणाऱ्या काळात असे वागल्यानंतर आयुष्य उद्ध्वस्त होणार. म्हणून लक्षात घ्या, जर तुमच्या आयुष्यात सध्या परिस्थिती नीट नसेल तर यापुढे तुमचे आयुष्य उद्ध्वस्त झाले असे म्हणू नका. फक्त कर्म चांगले ठेवा, मी तुम्हाला साधा काटाही टोचा दे टोचू देणार नाही. प्रेमळ भक्ता, लक्षात घे, कदाचित आता तुझी अपूर्णता कोणीही भर भरून काढू शकत नाही, कारण तुझ्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान गोष्ट तुझ्यासाठी एकच आहे, ते म्हणजे ते प्रेम. म्हणजे प्रत्येकजण तुझ्यावर प्रेम करावे, प्रत्येकजण तुला निस्वार्थ मनावे मनाने मदत करावी व निस्वार्थ मनाने तुझी मदत करावी असे तुला वाटते.
मात्र लक्षात ठेव, या निसर्ग निसर्गाचा नियम आहे, आपण जे पेरो पेरल ना तेच नक्कीच उगवेल. म्हणजे जर तू या तुझ्या आयुष्यात चांगले कर्म पेरशील, म्हणजे चांगल्या व्यक्तींना मदत करशील व प्रत्येकाच्या अडी अडचणीमध्ये धावून जातील व प्रत्येक वेळी चांगल्या पद्धतीने निस्वार्थ मनाने आयुष्य जगशील तर नक्कीच ते तुझ्याकडे परत येणार नाही येणार आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आता राहिले वाईट कर्म. वाईट कर्म जितके तू करशील, मात्र लक्षात ठेव, वाईट कर्म केल्यानंतर त्याचे फळ मी नेहमी उशिरा देतो. कारण याचीही एक कारण आहे. कारण प्रत्येक वेळी जितक्या वेळी वाईट कर्म माणूस करतो ना तितकं तो अडचणीत जात राहतो. लक्षात घे, प्रत्येक वेळी मी प्रत्येक भक्तांना वाईट कर्म असताना सं करत असताना संकेतही देत असतो व त्यांना प्रत्येक वेळी कित्येक त्यांचे वाईट कर्म माफ करतो. मात्र लक्षात घे, जेव्हा पूर्णपणे हे सर्व अति होते तेव्हा मात्र हे निसर्ग थांबू शकत नाही, हे ब्रह्मांड थांबू शकत नाही. आयुष्यात कोणी जरी आले तरी त्याच्या कर्माची सजा त्याला भोगावी लागणार. त्यामुळे माझ्या प्रेमळ भक्ता, अजिबात काळजी करू नको. तुझ्या येणाऱ्या आयुष्यात पूर्णपणे आनंद पसरवणार मी आहे. तुझी एक कृती असेल ती म्हणजे तू तुझ्या मनाकडे लक्ष दिले नाही, तू तुझ्या आयुष्याकडे चांगल्या मनाने लक्ष दिलेले नाही. तू नेहमी तुझ्या आयुष्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून आत्तापर्यंत पाहिले आहे बरं का भक्ता. म्हणजे तू तुझ्या आयुष्याकडे चांगल्या दृष्टिकोनातून कधी पाहिलेले नाही. यापुढे तुला तुझ्या आयुष्याकडे चांगल्या दृष्टिकोनातून पाहायचे आहे. स्वतःचे आयुष्य आनंदी कसे बनवायचे याकडे सर्वप्रथम लक्ष द्यायचे आहे. कारण तू प्रत्येकासाठी कितीही केले तरी या सध्याच्या युगामध्ये कोणीही तू केले असे म्हणणार नाही. कारण हे युग आता सध्याचे वेगळे आहे, या मागील युग वेगळे होते, मात्र सध्या जग बदलले आहे. त्यामुळे स्वतःला बदल हे नक्की तुझ्यासाठी चांगलं आहे. म्हणून प्रेमळ भक्ता, तुझे मन आत्ताच उघड व मी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी तुझ्या मनामध्ये घाल. मात्र मनामध्ये घालून काही होणार नाही. या सर्व काही या श्रेणी कृतीमध्ये उतरव. निश्चितपणे मी तुला सांगू शकतो सर्व काही तुझ्या मनासारखे होईल. माझ्या प्रिय भक्ता, विश्वास ठेव, मी तुझ्या आयुष्यात प्रत्येक वेळी आनंद तुला देईल. तुझ्या मनातले विचार आता सध्या अशा रीतीने अत्व अस्वस्थ होऊ लागले आहे की ते बरोबर आहेत की अयोग्य हे देखील तुला सध्या करत कळत नाही. भक्तांनो, जेव्हा परिस्थिती अशी येते की आपल्याला सर्व काही केल्यानंतर उलट होते ना, तेव्हा जर पूर्णपणे चांगले कितीही केले, कितीही चांगले कार्य केले तरी देखील सर्व काही उलट होत असेल तर त्यावेळी काही करू नका. त्याला उत्तम असा उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे, कारण तुम्ही हा संदेश इतका वेळ देऊन ऐकला आहे तर शांत मनाने ऐका मी काय सांगतो. जेव्हा परिस्थिती तुमची पूर्णपणे हात बाहेर जाते, म्हणजे हाताच्या बाहेर जाते, त्याला किती पकडण्याचा प्रयत्न जरी केला तरी ती चांगली परिस्थिती मात्र तुमची राहत नसते. त्यावेळी एकच कार्य करा, त्यावेळी शांत राहा. जे काही होत आहे त्याला घडू द्या, कारण तुमच्या जितकं नशिबात आहे ते कोणी घेऊ शकणार नाही आणि जितकं तुमच्या नशिबात नाही ना ते तुम्हाला कोणी कितीही काही झाले तरी ते तुमच्याकडे येणार नाही. म्हणजे विश्वास ठेवा, तुमच्या नक्कीच नशिबात व भाग्यात लिहून ठेवलेल्या गोष्टी तुमच्याकडे आपोआप येतील, त्याची तुम्ही कल्पना करू शकणार नाही. आणि एक गोष्ट सर्वप्रथम लक्षात ठेवा, मी प्रत्येकाच्या आयुष्यात सर्व गोष्टी लिहून ठेवलेल्या असतात बरं. म्हणजे प्रत्येका मनुष्याचे जीवन दिसायला जरी वेगळे असले, त्या मनुष्याचे नक्की शरीराची रचना व आरोग्याची रचना जरी वेगळी असली तरी बुद्धीची रचना, बुद्धीचे वजन मात्र मी तेवढेच केलेले आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी मनुष्याला फक्त जो सकारात्मक विचाराने त्याचे भाग्य भाग्यामध्ये लिहून ठेवलेल्या गोष्टी उघडतो ना, तोच आयुष्यात बाजी मारतो. व सर्वप्रथम जो विचार करण्यात जास्त व्यस्त असतो त्याच्या आयुष्यात मात्र नेहमी दुःख असतात. म्हणून भक्तांनो, विश्वास ठेवा, बाळूमामांची जी शक्ती आहे ती तुमच्यासोबत आहे. त्यामुळे विश्वासाने कार्य करा, कोणी तुम्हाला रडवणार नाही. देव सांगतात, प्रामाणिकपणा म्हणजे खरे बोलणे असते. प्रामाणिकपणा म्हणजे तुम्ही करत असलेल्या कामाची संपूर्ण चांगल्या मनाने एखाद्याला माहिती सांगणे. कारण प्रेमळ भक्ता, आणि अनेक वेळी असं होतं की तुम्ही काही वेगळं केलं, तुम्हाला काहीतरी कोणती तरी एक गोष्ट लपवायची असती. कधी कधी वाटतं की तुम्ही तुमच्या प्रेमाला किंवा एखाद्या व्यक्तीला किती पैसे कमवता हे सांगितलं तर तुमची परिस्थिती काय असेल, तुम्ही काय मजबुरी आहे. म्हणजे प्रेमळ भक्तांनो, तुम्ही नक्की त्या व्यक्तीला सगळं सांगाल अशा पद्धतीने असते. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीत निस्वार्थ मनाने काम करा, नक्की ते ती प्रत्येक गोष्ट चांगल्या पद्धतीने पार पाडेल. आणि मनामधील प्रत्येक वाईट विचार या क्षणातच पूर्णत्व दूर काढा. भक्तांनो, देव सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, बेहू नको, काळजी करू नको. या ब्रह्मांडात जोपर्यंत तू जगत आहेस तोपर्यंत तुझी निंदा होणार आहे आणि जो निंदेला घाबरतो ना तो आयुष्यात काही करू शकतच नाही. कारण जब तक हम यहाँ जिंदा है ना तब तक यहाँ तुम्हारी निंदा होती रहेगी प्रिय भक्त.
फक्त तुला भ्यायचे नाही, क्योंकि जब तक तुम जिंदा हो तब तक यहाँ तुम्हारी निंदा है. सिर्फ डरो मत, क्योंकि हम अभी तक गया नहीं, हम अभी जिंदा है. फक्त निस्वार्थ मनाने जगा, बाकी मी सर्व काही पाहून घेईल. मित्रांनो, देवांचे प्रेमळ संदेश पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून मात्र व्हिडिओला देखील लाईक करा. देव सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, सर्व काही मनासारखे होईल, फक्त शांत राहा व योग्य वेळ येण्याची वाट बघ. ओ योग्य वेळ आणण्यासाठी देखील धडपड कर व चांगल्या मनाने सर्व काही कार्य कर. नक्की तुझ्या मनाप्रमाणे सर्व काही होईल व एक दिवस असा उजळेल ज्याची पूर्ण जन्मात देखील तू कल्पना केली नसेल. फक्त स्वार्थ सोडून दे व चांगल्या पद्धतीने मला नक्कीच हाक मार, मी येणार नाही असं कधी येणार नाही. भक्तांनो, आत्ताच कमेंट करा की हे देवा, नक्कीच आम्ही तुमचा संदेश ऐकण्यासाठी आमचा वेळ दिलेला आहे. मात्र लक्षात ठेवा, निस्वार्थ मनाने केलेले प्रत्येक काम देव नक्की ऐकतात. म्हणून म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. भेटूया पुढील एका देवी स्वरूपी व नवीन प्रेरणादायी संदेशाद्वारे.